स्वप्नांना प्रयत्नांचे पंख लावून आणि गगनभरारीची उर्मी मुठीत घेऊन साकारला जातोय जिल्हा परिषद जालनाचा अभिनव उपक्रम अग्निपंख. यशोगाथा जिल्हा परिषद शाळांची. हे बदनापूर तालुक्यातील विल्हाडी गाव. शाळा हे गावाचं मंदिर आहे हे गावकऱ्यांनी शिक्षकांच्या तळमळीतून जाणलं आणि सुरू झाला जिल्हा परिषद शाळेचा थक्क करणारा प्रवास.
Everywhere, bow wow.
येथे शालेय परिपाठातून संस्कारांचा झंकार ताल धरू लागतो आणि राष्ट्रीय मूल्ये जोपासत सुप्त कलागुणांना वाव देत गुणवत्ता व संस्कार यांचा विकास करीत विविध अंगी परिपाठ घेतला जातो.
असे हे सार सत्याचे.
दर मंगळवारी प्रारंभ सत्रात योगासने, सूर्यनमस्कार, कवायतींनी मुले अगदी भारावून जातात. भविष्यात स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण व्हावी म्हणून ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले प्रश्नमंजुषा या उपक्रमाचे दर पंधरवड्याला आयोजन केले जाते.
कोयना जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सांग.
कोयना जलविद्युत प्रकल्प सातारा जिल्ह्यात आहे.
E L C R L M या उपक्रमांतर्गत इंग्रजी साहित्यपेटीत न ठेवता भिंतीवरील विविध कप्प्यात ठेवून हे साहित्य प्रत्यक्ष हाताळले जाते.
हे सामान पहिले एका बंद पेटीमध्ये होतं. आता हे सामान याच्यात अडकवले, ज्यामुळे आम्हाला घेणं सोपं जातं आणि वेळही वाचतो.
तसेच कृतीयुक्त अध्ययन प्रतिसादातून मुले सहज हसत खेळत गटकार्यातून शिकत आहेत. लक्ष वेधून घेणाऱ्या एका गोल दगडाने अखंड पृथ्वीचे दर्शन घडवले. हा पृथ्वीचा ग्लोब शाळेच्या प्रांगणात हे विश्वची माझे घर याची प्रचिती देतो आणि जिज्ञासेला ज्ञानाचे पंख लावून मुले विश्वभ्रमणाला तयार होतात.
भारत देश दाखव.
नाविन्यपूर्ण विज्ञान प्रयोगशाळेच्या माध्यमातून अभिनव प्रयोगांची मालिका येथे साकारली जात आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन जपत भावी न्यूटन इथे घडवला जातोय. व्यावहारिक ज्ञानाची ओळख तसेच बचतीचे महत्त्व प्रात्यक्षिक स्वरूपात मुलांना व्हावे म्हणून गणित शिक्षक Vinodkumar Pande यांनी शाळेत श्रीनिवास रामानुजन विद्यार्थी बचत बँकेची स्थापना केली आहे. आणि बघता बघता या रोपट्याचे वटवृक्षात रूपांतर झालेल्या या बालबँकेत एकशे पंच्याऐंशी विद्यार्थ्यांचे खाते असून साठ हजार रुपयेपर्यंत रक्कम जमा आहे.
सर्व व्यवहार, लेखाजोखा विद्यार्थी संचलित करीत आहेत. हीच मुले भविष्यात अर्थशक्तीची पाळंमुळं मजबूत केल्या वाचून राहणार नाहीत.
आमच्या शाळेच्या मधल्या सुट्टीमध्ये आम्ही आई बाबांनी दिलेले खाऊचे पैसे बँकेमध्ये टाकतो व आमच्या शाळेमध्ये एकशे पंच्याऐंशी विद्यार्थ्यांचे पासबुक असून साठ हजार रुपयापर्यंत पैसे जमा आहेत.
या अभिनव उपक्रमाबाबत अधिक जाणून घेऊया या शाळेतील शिक्षक Vinodkumar Pande यांच्याकडून.
गणिताची आवड व गोडी निर्माण होण्यासाठी श्रीनिवास रामानुजन बचत बँक या बचत बँकेच्या माध्यमातून मुलांना इयत्ता पहिली ते आठवीच्या सर्व विद्यार्थ्यांचे एकशे पंच्याऐंशी खाते आम्ही पासबुकच्या साहाय्याने ओपन केले आणि सर्व व्यवहार कॅशियर आणि मॅनेजर निगराणीमध्ये विद्यार्थीच बघतात.
आम्हाला जे मिळालं नाही ते आमच्या चिमण पाखरांना भरू या समाजाच्या दातृत्व भावनेतून लोकसहभागातून पौष्टिक आहार उपक्रम शाळेला नवचेतना मिळवून देतो. या शाळेत पूरक आहार अंतर्गत मिष्टान्नाची मेजवानी विद्यार्थ्यांना दिली जाते. या मेजवानीमध्ये कधी अंजीर, गुलाबजामुन इत्यादी मिष्टान्नाचा समावेश केला जातो. या अभिनव पूरक आहार उपक्रमामुळे विद्यार्थी गळती आणि स्थगिती या समस्येने स्पर्श सुद्धा केला नाही. शाळा हे मंदिर बनल्याची प्रचिती आपल्याला या उपक्रमातून येते.
आम्हाला लोकवर्गणीतून पौष्टिक आहार मिळतो. यामध्ये यामध्ये श्रीखंडपुरी, गुलाबजामुन, केळी, सफरचंद, अंजीर विविध पदार्थ आम्ही खातो.
शाळेबाबतची प्रतिक्रिया जाणून घेऊया या शाळा व्यवस्थापन समिती सदस्य यांच्याकडून.
मुलांना आहार कसा देता येईल त्याच्यासाठी खूप चांगले प्रयत्न केले. बँकेचे उप बँकेचा उपक्रम राबवला आणि मुलांना बँकेविषयी ज्ञान कसं प्राप्त करून देता येईल याचा सुद्धा प्रयत्न केला. सरांनी अजून आमच्या खेळाविषयी मुलांना खूप काही क- कबड्डी असू द्या, कुठं शिक्षक शिक्षण असू द्या, ज्यामुळे चांगला शिकवण्याचा प्रयत्न केला आणि त्यासाठी आम्ही सरांना सरांना आम्हाला वेळोवेळी बोलवून काय कमी आहे तुमच्या मुलामध्ये असं विचारून चांगल्यापैकी मुलांना अभ्यास करून घेतला. आणि दुसरी गोष्ट, आम्हाला सरांनी बाकी बाहेरच्या शाळेवर आम्ही मुलं टाकले होते, ते सुद्धा मुलं आम्ही शाळा चांगली असताना असल्यामुळे आम्ही ते मुलं तिकडून काढून आमच्या गावातल्या शाळेमध्ये टाकले.
या शाळेत लोकसहभागातून एका दिवसात हँडवॉश स्टेशन उभारले गेले आहे. आरोग्य हा जीवनाचा मूलमंत्र आहे हे जाणून हात स्वच्छ धुणे हा जीवनाचा अविभाज्य भाग बनला आहे. कोरोना काळातही हा उपक्रम दिशादर्शक ठरला आहे. नवोपक्रमांनी नटलेली ही शाळा जिल्ह्यालाच नव्हे तर राज्यालाही मार्गदर्शक ठरावी असाच एक नवीन उपक्रम म्हणजेच वॉटर बँक उपक्रम. प्रत्येक विद्यार्थ्याने घरातून प्रत्येकी पाच लिटर सांडपाणी आणले आणि त्यामुळे शाळेचे उद्यान आणि गावातील रस्ते झाडांनी बहरून गेले आहेत.
या शाळेतील सहशालेय उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांचा भावनिक, बौद्धिक, शारीरिक विकास होत आहे. या विविध उपक्रमांचं फलित हेच की शिष्यवृत्ती परीक्षा, साने गुरुजी कथामाला स्पर्धा, वैज्ञानिक सहल, राष्ट्रीय आविष्कार अभियान यात विद्यार्थ्यांनी मिळवलेले यश. शाळा विकासाबाबत मुख्याध्यापक यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
वेगवेगळ्या सहशालेय उपक्रमामुळं इंग्लिश मिडियमचे जवळपास दहा ते पंधरा विद्यार्थी आलेले आहेत आणि त्यांनी शा शाळेचं वातावरण पाहून शाळेमध्ये प्रवेश घेतलेला आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायतचं सुद्धा आम्हाला भरपूर सहकार्य असतं, त्यांनी सुद्धा आम्हाला शाळेला वेगवेगळ्या प्रकारची मदत केलेली आहे. गावातील लोक आम्ही जो शब्द टाकला तो तो लगेच झेलतात आणि आम्हाला सहकार्य करतात.
वर्ग पाचवा शिष्य परीक्षेला अकरा बसले होते, अकरापैकी नऊ विद्यार्थी पात्र झाले आहे. या शाळेने कोरोना काळामध्ये ऑनलाईन शिक्षण सर्व विद्यार्थ्यांना दिले.
आमचं गाव आहे भाग्यवान, विल्हाडी गाव आहे भाग्यवान, आम्हाला शिक्षक मिळाले छान, शिक्षक मिळाले छान.
शाळेच्या विकासासाठी शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत, गावकरी, पालक यांचे सहकार्य लाभत आहे. तसेच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज जिंदल यांच्या प्रेरणेतून शिक्षणाधिकारी माननीय कैलास दातखीळ, उपशिक्षणाधिकारी माननीय बाळासाहेब खरात, गटशिक्षणाधिकारी सूर्यकांत कडेलवार, केंद्रप्रमुख मारुती मस्के यांच्या अनमोल मार्गदर्शनातूनच साकारत चाललेला हा अद्भुत प्रवास. ही शाळा इतर शाळांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरेल, यात काही शंकाच नाही. अग्निपंख या सदरामध्ये असाच चालू राहील उपक्रमशील शाळांच्या यशोगाथांचा प्रवास.